ताबा मारीचा आरोप असलेल्या वाणी नगरच्या शेतजमिनीचा पत्रकार परिषदेमध्ये खुलासा. स्थानिक महिला खोट्या नाट्या तक्रारी करून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत करत असल्याचा पवन कुमार अगरवाल यांचा आरोप. सावडी वाणीनगर येथील शेतजमिनीचा वाद आता चांगलाच पेटलाय. स्थानिक महिला खोट्या तक्रारी अर्ज करून शासकीय मोजणी झालेल्या मिळकतीस वॉल कंपाऊंड करण्यास बेकायदेशीर हरकत घेत असल्याचा आरोप पत्रकार परिषदेमध्ये पवनकुमार अगरवाल यांनी केलाय. ते म्हणाले की पाईपलाईन रोड वाणीनगर परिसरातील गट क्रमांक पंचवीस एक ब आणि पंचवीस एक ड ही मिळकत शंकर वाणी यांच्याकडून दिनांक सात डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये खरेदी खताने लीलावती नंदकिशोर अगरवाल यांच्या नावे खरेदी केली होती आणि त्याचप्रमाणे मिळकतीचे महसूल दप्तरी नोंद झाली देखील होती. दरम्यान दरम्यान आई मयत झाल्यानंतर सदर मिळकतीस माझी आणि पवन कुमार नंदकिशोर अगरवाल, हेमलता प्रकाश अगरवाल, शिव प्यारी प्रमोद अगरवाल, किरण प्रदीप कुमार अगरवाल, आनंद प्रदीप कुमार अगरवाल, अपाक किरण, स्नेहा प्रदीप कुमार अगरवाल, अपाक किरण, राजलक्ष्मी प्रदीप कुमार अगरवाल, अपाक किरण यांच्या नावाची वारसा हक्काने फेरफार नोंद देखील झाली आहे. सदर मिळकतीशी गैर अर्जदार यांचा कोणताही संबंध नसताना देखील त्यांनी अहमदनगर येथील दिवाणी न्यायालयात खोट्या मजकुराचा दावा मनाई हुकूम आणि कब्जासाठी दाखल केलेला असून त्यामध्ये आम्ही हजर झालेलो आहोत. सदरच्या दाव्यात कोणताही मनाई हुकुमाचा आदेश झालेला नाही. दरम्यानच्या काळात सदर मिळकतीची पोलीस संरक्षणात मोजणी होऊन हद्दी खुणा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याप्रमाणे मिळकतीस वॉल कंपाऊंडचे काम करण्यासाठी दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी मजुरांसमवेत मिळकतीमध्ये गेलो असता गैरअर्जदार यांनी आमच्या विरुद्ध खोट्या नाट्या मजकुराचा अर्ज करून प्रसार माध्यमांकडे खोट्या नाट्या बातम्या आमच्या आम्हाला वॉल कंपाऊंडचे काम करण्यास हरकत केलेली आहे. वास्तविक पाहता सदरची मिळकत ही मूळची शंकरवाणी यांना कोर्ट वाटपाने मिळालेली असून सदर मिळकतीशी गैरअर्जदाराचा एकही संबंध नव्हता आणि नाही व सदरची मिळकत आम्ही खरेदी खताने विकत घेतलेली असल्यानं सदर मिळकतीशी गैरअर्जदारांचा कुठलाही संबंध नसल्यानं सदर खरेदीबाबत अद्याप कोठेही तक्रार करण्यात आलेली नाहीये.
मैं गंगाराम हिरानंदानी. मेरे जैसे आज इनके साथ हुआ, ये छः महीना पहले मेरे साथ भी हुआ था. यहाँ स्वीट होम में तेईस सितंबर को हमने प्रेस लिया था, तो उनको मैंने सब मेरा आप बीती बताया था कि आप पुलिस का मदद लो, कोई ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, आप पुलिस और प्रेस वालों को साथ में लेके चलो, प्रेस वाले आपको अच्छा मदद करेंगे. मेरे को अच्छा अनुभव आया प्रेस का. मैंने इक्कीस सितंबर को मदद मांगी थी, उनकी मदद से मेरा चार दिन में मेरा बंगला खाली होके मिला, जो मेरे को छः महीने से Blackmail हो रहा था मैं, वही सलाह मैंने अग्रवाल साहब को दिया, जो भी काम करना है कायदे से करो, कोई भी ब्लैकमेलर को एक रुपया दो मत, मेहरबानी करके पुलिस का म- म- ये लो, मदद लो और प्रेस वालों का मदद लो, आपका चार दिन में काम खुला हो जाएगा। ये इनको मैंने गाइडलाइंस दिया था और आज जो हम बैठे हैं और जो इनको मैंने सलाह दिया, मुझे यकीन है कि चार आठ दिन में ये विषय अपनी जगह पे आ जाएगा, आप लोगों की मदद से, पुलिस की मदद से।
मी पवन कुमार अग्रवाल. आम्ही एकोणीसशे ब्याण्णव साली शंकर भाऊ वाणी आणि वेणूबाई वाणी यांच्याकडून सर्वे नंबर पंचवीस एक अ ब क ड या मिळकती, पाईपलाईन रोडवरील मिळकती आम्ही खरेदी घेतल्या होत्या. सदरहू मिळकतीमध्ये अ, सुमनबाई वाणी या वेणूबाईंच्या एक हिस्सेदार होत्या. ते कोर्टात त्यावेळेस ते आमच्यापासून लपवण्यात आलं. ते खोटे खरेदी खत ठरल्यामुळं कोर्टाने अ आणि क हे वाटणी वादग्रस्त ठरवली. वादग्रस्त ठरवून आमच्या वाटणीतून सुमनबाई यांना हिस्सा देण्याचे ठरवले कोर्टाने. आता आम्ही जो कंपाऊंड करत आहोत ती ब आणि ड हे शंकर भाऊ वाणींनी दिलेल्या वाटणीत आम्ही आमचं कंपाऊंड करीत आहोत. त्याच्यात यांचा कोणताही काही एक राईट कुठेही येत नाही. शंकर भाऊ वाणींचे आमचं आजपर्यंत चांगले संबंध आहेत. त्यांनी कधीही कोर्टात आम्हाला कोणताही दावा दाखल केलेला नाही, काही नाही, काही नाही. त्या त्या प्रॉपर्टी आमच्या क्लिअर आहेत. आम्ही त्याच प्रॉपर्टीला कंपाऊंड करत आहोत आणि ह्यांच्या दरवेळेस आम्हाला तिथं अडवणूक होते कंपाऊंड करताना, म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना अर्ज दिलेला आहे. मार्च महिन्यातही अर्ज दिला होता, आज परत कालही अर्ज दिला आहे की आम्हाला पोलीस संरक्षण मिळावे व आम्हाला कंपाऊंड करण्यास परवानगी मिळावी. ते वेणूबाई वाणी, त्यांची मुलं आणि ते पाच पंचवीस बाया घेऊन येतात, पाच पंचवीस पोरं घेऊन येतात आणि तिथं कामगारांना दमदाटी करतात.